नमस्कार मित्रांनो, मी महेंद्र तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे कोकण माझं जगात भारी या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज बघा पाऊस भरपूर आहे बघा. तर मित्रांनो, बरेचसे लोकांची आता भात शेती लावून झालेली आहे आणि पावसाने पण पुन्हा मध्येच ब्रेक घेतला होता 2 दिवस आणि आज पुन्हा चालू झाला आहे. बघा इकडे पुन्हा पावसाने जोर वाढवला आहे. बघा, जोरदार पाऊस पडतो इकडे बघा. आणि आमची पण भात शेती लावून झाली आणि भात शेती लावून झाल्यानंतर म्हणजे नांगरधोनी असते, म्हणजे नांगर म्हणजे आपले नांगरधोनी असते, चिखलधोनी, चिखल नांगराचे आपले असतं. शेती झाल्यानंतर वडे किंवा असं मांसाहारी मांसाहारी असं काहीतरी बेत असतो. चिकन आहे आपल्या स्पेशल कोकणामध्ये वडे आणि कोंबडी वडे असतात, ते आम्ही बनवतो आहे. आज बेत आहे आमचा इकडे, आम्ही घरी स्पेशल बनवतो आहे. बायकोने काय काय तयारी केली बघूया, आज काय काय बनवू बघूया. तयारी चालू आहे. बघा मित्रांनो, माझ्या बायकोने आता आज मनस्वीने वड्याचं पीठ, कोंबडी वडे व त्याचं पीठ तयार करते. हे बघा, तुम्हाला दाखवतो नंतर आपल्या स्पेशल कोकणातील कोंबडी वडे कसे बनवतात. आणि हे बघ आहे कसे बघ, माझी मुलगी आहे आणि माझा मुलगा आहे, झोपलाय. पाऊस निवांत, पाऊस पडतोय, निवांत झोपलाय. हे बघा, हे बघा मित्रांनो, आता चिकन आणलेलं आहे आणि साफ करते. तिकडे आपला मसाला तयार होतोय बघा. मीठ बघा, मीठ मसाला बघा, मसाला आपला तयार होतोय चिकनचा. गरम मसाला, बुकी, धना पावडर, हे धना पावडर
गरम
आणि काय आहे गरम मसाला.
मला बघ, मला आधी किती लागतं बघ मला. मला
घरगुती काळा स्पेशल मसाला.
अजून हवा आहे ना या? हा.
तर मित्रांनो, हे बघा, मसाला आपला तयार झालेला आहे. घरगुती काळा मसाला मस्त जबरदस्त आहे बघा. वास सुगंध सुटला एकदम जबरदस्त. चिकन आहे आणि मसाला मिक्स करून घ्यायचं सर्व. हळद, मिरची, हळद, मिरची,
हळद, मिरची पावडर.
चिकन आणि मसाला, हळद आणि चटणी, लाल तिखट आपलं तसं मिक्स करून घ्यायचं.
पप्पा काली काली काली.
आता ये.
तर मित्रांनो, हे बघा, चिकनला मसाला वगैरे लावून ठेवला आहे. मसाला आणि चटणी मिरची असं लावून ठेवलेलं आहे. आणि ते काय काय घेतलं आहे, हे मसाले पानं ओले आहेत आपल्या इथे आणि लसूण, कढीपत्ता आहे,
गरम मसाला. हा नाही त्या हा या.
कढीपत्ता आहे आणि मसाले पानं, लसूण, लसूण टाकले, कढीपत्ता, त्याच्यानंतर मसाले पानं, चटणी, हळद मस्तपैकी कराले आणि चिकन टाकायचं.
एवढा पीस आहे.
बल्ला बघ.
हो.
खाली पडलं तर खुया, खाली पडलं तर खुया टाकलं.
नाही टाकायचं.
हा.
टाकायचे, भाजू दे.
खया.
हे काय?
तर एक 2 मिनटं असं भाजलं पाहिजे चिकन मसाला जरा, नंतर मग पाणी ओतायचं.
नाही, भाजू दे, तिकडे तिकडे लहान.
वडे कधी बनवायचं वड?
वडे
हा.
आता बनवू.
बनवूया.
आता देते तुला बनवून, हे शिजू दे हं?
तर मित्रांनो, आता पाणी ओतलं आहे, चिकन जरा भाजलं आणि आता पाणी ओतलं आहे.
दे.
मस्त की चिकन शिजतं आपलं आणि आता वडे बनवत आहे. तो मोठाच होतो.
पाडा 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 बाडा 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 बोडा बोडी बाडा बाडा बोडा बाडा बाडा बोडा बाडा.
हे बघा मित्रांनो, वडे तयार होतात आणि इकडे मानवी असते इकडे बघा. हे बघा, कधी वडे मिळतात असं आलंय. मस्तपैकी बघा चुलीवरचं चिकन तयार झालेलं आहे मस्तपैकी. मानवीने बघा केल्या केल्या लगेच जेवायला सुरुवात केली. हा. आ. तर मित्रांनो, आपलं चिकन तयार झालेलं आहे बघा मस्त पैकी. आणि इकडे रस्सा जबरदस्त तरी आली त्याला. आणि इकडे वडे तयार होत आहेत. हे बघा, हे बघा इकडे आणि इकडे वडे तयार होत आहेत. हे बघा. इकडे बनतायत आणि इकडे खायचं चालू आहे बघा.
दाखव आता. आता हे फुगलेलं दाखव. होय, हे फुगलेलं दाखव.
बघा मस्त की जबरदस्त. तर मित्रांनो, या जेवायला मस्तपैकी चिकन वडे, रस्सा आहे, राईस. सुरुवात झाली इकडं, खायची सुरुवात झालेली आहे. हा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा. चॅनल कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये तोपर्यंत.